mashiras विधानसभेची निवडणूक अतिशय चुरशीची आपल्याला पाहायला मिळाली. या निवडणुकीत विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचा भरघोस अशा मताने विजय झाला, तर माजी आमदार ram satpute यांचा पराभव झाला. या निवडणुकीच्या निकालानंतर या mashiras विधानसभा मतदारसंघात चित्र वेगळं पाहायला मिळालं. mashiras तालुक्यातील मौजे मारकडवाडी या ठिकाणी येथील ग्रामस्थांनी निकालावरती शंका उपस्थित करत आम्हाला आमच्या गावचं मतदान कुठे गेले हे पाहू द्या, त्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे अर्ज करत आम्हाला बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊ द्या अशी मागणी केली. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या अर्जाला फेटाळून लावत असं कोणताही मतदान प्रक्रिया घेता येत नाही असं स्पष्ट संकेत निवडणूक निर्णय अधिकारी अकलूज यांनी दिले. त्यानंतर उत्तमराव जानकर हे वारंवार सांगत होते की मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देण्यास तयार आहे, मात्र निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली पाहिजे. त्यानंतर आज अखेर उत्तमराव जानकरांनी राजीनामा न्यू दिल्ली येथील निवडणूक आयोगाकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती मिळत आहे. ते आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर mashiras विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक होणार का आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवरती होणार का हे देखील पाहण्याचे औचित्याचे असणार आहे.